अडथळे दूर झाल्यास फेब्रुवारी अखेर दुहेरी जलवाहिनीच्या माध्यमातून शहरास पाणी पुरवठा होईल, अशी माहिती महापालिकेचे प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली.
उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीच्या मार्गातील सर्व अडथळे लवकर दूर झाले तरच फेब्रुवारी अखेर काम पूर्ण होऊन उन्हाळ्यात सोलापूरकरांना पुरेसं पाणी मिळणार आहे. एकशे दहा पैकी एकशे पाच किलोमीटर अंतरात जलवाहिनी टाकण्याचं काम आता पूर्ण झालं असून टेंभुर्णी नजीक भूसंपादनाच्या मोबदल्यासाठी शेतकऱ्यांनी रोखून धरलेले काम आता मार्गी लागलंय. ठिकठिकाणी पोलिसांची मदत घेऊन जलवाहिनी टाकली जात असल्याचं महापालिकेचे प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी सांगितलं. गेल्या काही महिन्यांपासून उजनी ते सोलापूर या दरम्यान सोलापूर शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी जलवाहिनी टाकण्याचं काम चालू आहे. मात्र मार्गात अनेक ठिकाणी भूसंपादन आणि शेतकऱ्यांचे अडथळे यामुळे निर्धारित वेळेत जलवाहिनी टाकण्याचं काम पूर्ण करण्यात अडथळे उभे राहिले. यावर मात करत जलवाहिनी टाकली जात आहे. टेंभुर्णीजवळ काही शेतकऱ्यांनी भूसंपादनाचा मोबदला न मिळाल्यानं काम थांबवलं होतं. भूसंपादन करूनही शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नव्हता. महसूल विभागाकडून त्या शेतकऱ्यांना मोबदला दिला गेल्यानं आता काम वेगानं सुरू आहे. गेल्या पंधरा ते वीस दिवसात दोन किलोमीटर अंतरामध्ये जलवाहिनी टाकण्याचं काम पूर्ण झालं. अनेक ठिकाणी राहिलेलं अर्धवट कामही पूर्णत्वास जात आहे.